आजीबाई येते का हो एक मिनिट? ये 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 ना हो, ये ना बाबाच्या पाळणा गाऊ आणि उखाणे घेऊ. एक मिनिट ये, एकच मिनिट शिल्लकच्या एक मिनिट ये ये एक मिनिट. अहो ये ना, हे बाबाची मेहरबानी आहे ना.
हॅलो हॅलो
ये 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 याचा थोडासा आवाज वाढव. घे उखाणे घे बरं. आता आई तू उखाणा घे बरं एकाच बाबावरती. तुला जो येते तो तुमच्या पतीवर घ्या नाही कुणाहीवर घ्या, पण एकच उखाणा म्हणा. म्हणा बरं एकाच उखाणा. अहो म्हणा ना आई, तुझ्या लेकरू आहो मी, पोरासारखा जाऊ ना. आहो का नाही पोरगा? अहो घे ना.
हॅलो.
घे ना आई उखाणा एकाच बुवा.
टावर तर टावर, जिओचा टावर म्हणा. मी सांगतो ना जी, टावर तर टावर, जिओचा टावर.
हा हा म्हण, टावर तर टावर, जिओचा टावर, जिओचा टावर.
तुमच्या तुमच्या रावजीच्या नाव घ्या ना.
भाऊजीचं नाव घ्या ना.
त्याच्या नाव घेतानीच मला चढते पावर म्हणा झाला.